नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण एका टोमॅटोच्या प्लॉटमध्ये आहोत. टोमॅटोची जी लागवड झाली, ही नवीन लागवड नुकतीच झालेली आहे. आता याच्यामध्ये जर आपण बघितलं तर पावसाची संततधार सुरू होती काही दिवसांपासून, लगातार पाऊस सुरू होता, म्हणजे शेतकऱ्यांना त्रास देणारा आपल्याला हा पाऊस मानावा लागेल, कारण काही पिकांची काढणी चालू होती आणि त्यातही पाऊस सुरू होता. आणि जी नवीन लागवड झालेली, आता सध्या तरी पावसाची आवश्यकता पिकांना नसते, तरीसुद्धा पाऊस पडला तर याचा विपरीत परिणाम पिकांवरती दिसत असतो. जर आता आपण टोमॅटोचं जर बघितलं तर आता टोमॅटोची नवीन लागवड या ठिकाणी झालेली आहे. आता या टोमॅटोची नवीन लागवड झालेली आहे तर आणि पावसाचा खंड झाला, म्हणजे पाऊस थांबलाय, तर वातावरणामध्ये आर्द्रता तयार झाली, जमिनीमध्ये आर्द्रता तयार झाली. यामुळे होतं काय तर नवीन पिकांना फटका असा बसतो की जमिनीमध्ये हानिकारक बुरशा तयार होत असतात आणि वातावरणामध्ये सुद्धा हानिकारक बुरशा तयार होत असतात. तर यामुळे पिकांना मर लागते किंवा वरतून जर बघितलं आपण तर पिकांवरती करपा पडत असतो. नवीन पिकांना एकदम लहान बाळासारखी काळजी घ्यावी लागत असते. करप्यावर नियंत्रण जर आपल्याला मिळवायचं असेल या टोमॅटो पिकामध्ये तर आपल्याला वरतून 15 लिटरच्या पंपासाठी आपल्याला बॅसिलस सबटिलस हे 15 ml, त्याच्यासोबतच आपल्याला सुडोमोनास फ्लोरोसन्स 15 लिटरच्या पंपासाठी आपल्याला 100 ml आपल्याला सुडोमोनास फ्लोरोसन्स घ्यायचं आहे. तर त्याच्यासोबतच आपल्याला एखादा मायक्रोन्यूट्रिएंट सोबत घ्यायचं आहे, जेणेकरून त्याची जे न्यूट्रिएंटची ज्याला कमतरता आहे ती कमतरता भरून निघेल. आणि खालून जर आपल्याला काळजी घ्यायची, आता खालून जर आपल्याला काळजी घ्यायची तर आपल्याला काय करायचं आहे, मर लागू नये किंवा रूट झोन चांगला व्हावा, मुळांचा विकास चांगला व्हावा, यासाठी आपल्याला मायकोरायझा, त्याच्यासोबत आपल्याला ट्रायकोडर्मा हर्जियाना हे आपल्याला सोबत घ्यायचं आहे. तर नक्कीच शेतकऱ्यांनी जर नवीन पीक असेल, कोणतंही नवीन लागवड जर झाली असेल कोणत्याही पिकामध्ये, तर या अवस्थेमध्ये आपल्याला वरतून बॅसिलस सबटिलस, त्याच्यासोबत आपल्याला सुडोमोनास फ्लोरोसन्स या दोन्हींची एकत्रित फवारणी घ्यायची आणि खालून जर आपल्याला म्हटलं तर मायकोरायझा, त्याच्यासोबत आपल्याला सुडोमोनास फ्लोरोसन्स हे सोबत घ्यायचे.